मित्रांनो, आपण डायरेक्ट विजापुरी बालिंगांच्या तिथं आले. दादा, कुठून आला? अकलूज. आणि दोन दोन बालिंग आणल्यात काय? कितीला देणार आता?
50,000.
50 हजाराला. सगळ्या मित्रांनो गाभण शेरडा आहेत. आता या शेरडांचं कसं असतं, ज्यांना पाळाय शेरडा लागतील त्यांना आपल्या ह्या पाळायला शेरडा देतात ही लोक. इकडं मामा यांचा वाडा मित्रांनो आपल्या तिथं जास्त. मित्रांनो, गुन्हा बालिंगा बघा, हे गुन्हा बालिंगा इजापुरी जातीतनं गुन्हा बालिंगा मित्रांनो. मामा, कोणतं गाव आपलं? मित्रांनो, आपण जेवण घेतले चिकन थाळी. तर आपली राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललोय बाजारला आणि आज आपली ही दोन चार शेरडं घेऊन चाललोय. ही बाकीची गँग मित्रांनो आपल्याला घालवायला आलती, पण दादा आणि मीच जाणार आहे आपली ही चार शेरडं घेऊन बाजारला. आणि आज आपला स्पेशल ह्या दिवसात मित्रांनो शेरडाच्या बाजार लय कडक असतात. तर शेरडाचा बाजार कसं काय आहे काय संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग मित्रांनो, आम्ही चाललोय बाजाराला. आपलं अण्णा काऊ काय आणलंय?
आणले दोन मेंढ्या
मेंढ्या आणल्यात का? अण्णांनी मेंढ्या आणल्यात. आता मित्रांनो, मागच्या वेळेस आपलं अण्णा नव्हतं, मामा होतं. मामा, तुम्ही काय आणले?
आणले एक दोन मेंढ्या.
मामांनी सुद्धा एक दोन मेंढ्या आणल्या ते मित्रांनो. बघा, या आपल्या मेंढ्या शेरड्या घेऊन चाललोय आम्ही बाजारला. ट्रॅफिक लागले मित्रांनो, सकाळ सकाळीच आम्हाला ट्रॅफिक लागले एकदम मोठं. इथं टोल नाका आहे आणि टोल नाक्यावरती बघा किती गाडी आहे. अशा मित्रांनो टोल नाक्यामुळे लय उशीर होतो या. मित्रांनो, आत्ताच टोल नाक्यातनं बाहेर पडलो बरं का मित्रांनो. इकडे बघा, मोर अख्खा रोड मोकळा आहे, पण टोल नाक्यावर एवढी गर्दी आहे ना, लय गर्दी आहे. मित्रांनो, आपण बाजारामध्ये पोचलेलो आहे आणि बाजारात पोचलो, पण आपली शेरड विकत होतो त्याकरता जरा व्हायचं उशीर झाला व्हिडिओ काढायला. पण आता आपण शूटिंग घेतोय जरा. माल तर खपला मित्रांनो, उभं राहायला जागा नव्हती, एवढा माल आला होता आज बाजारात. मित्रांनो, आपण डायरेक्ट विजापुरी बालिंगांच्या तिथं आले. दादा, कुठून आला? अकलूज. आणि दोन दोन बालिंग आणल्यात काय? कितीला देणार आता?
50,000.
50 हजाराला? 50 हजाराला एक मित्रांनो. हे दादांचं बालिंग बघा, अकलूज वरनं आले ते, दोन बालिंग आणल्या ते आणि 50 हजाराला एक सांगते ते या बालिंगांची किंमत. हा या आपला याडका मित्रांनो, शिंगा आल्या त्याला.
आणि याला याडका म्हणतात, याडका. आता तुम्ही जे म्हणता ना याडका आहे याडका आहे, ते हेच असं शेंगाळू असलं की याडका. आता आम्ही सगळे बालिंग सारखंच असतात, काय काय यांना शेंगा येतात, काय काय यांना नाही येत. शेंगामुळं काय काय मार बी खात्यात असे बाजारात. दादा कोणत्या गावाहून आलाय? गाव कोणतं आपलं? अकलूज. पाजणी आणल्यात काय?
हा, घेतली.
घेतल्यात का? कशी घेतली पाजणी?
पाजणी पाटबोकड घेतले बघा 4000ला जोडी.
पाडबोकड. तर मित्रांनो ही पाडबोकड त्यांनी 4000ला जोडी घेतली. आणि हे अलीकडचं
हे घेतलंय 3800 रुपयाला बोकड आहे.
बोकड आहे मित्रांनो, 3800ला बोकड घेतला यांनी. आणि यांनी ही दोन 4000ला घेतले ते. तर अकलूजवरून आले ते आपलं मामा. मित्रांनो आपण बऱ्याच ठिकाणी शेरडांच्या दावणी बघतो, पण या ठिकाणी बघा डायरेक्ट बोकडांचीच लाईन आहे या ठिकाणी. ही सगळी बोकडं विकायला आणले ते बघा. हे मामा बसले ते कोणाचे आहेत? दादा बोकडं तुमची आहेत काय?
हा हो.
सगळी बोकडं? किती आहेत बोकडं ही?
10 करायचे.
11. तर मित्रांनो दादांची बोकडं बघा, ही सगळी अशी मोठी मोठी बोकडं आहेत. हो का, इकडं पार 11 बोकडं आणले ते. आणि आता कसा एक बोकड कसा द्यायचा तुम्हाला?
बोकड लहान मोठे तर काय 40 सांगतो, काय 35 सांगतो, काय 30 सांगतो.
लहान मोठे त्यात जे बारीक असेल त्याचे 40, 35, 30 असं द्यायचे काय?
हा.
तर मित्रांनो 40,000, 30,000, 35,000. तर या लाल्याला कसं देणार या?
कोणत्याच?
या लाला.
ह्याचं 35 सांगितले.
तर मित्रांनो हा लाला बोकड बघून घ्या. आणि यांचं म्हणणे 35,000ला. तर अशी तुमच्याकडे किती बोकडं असतात घरी?
घरी 10-15 असते रोज, जर त्या वर्षी काढतो आम्ही कुर्बानी.
दरवर्षी विकायला आणता काय? खपली का नाही आता एखादं?
दोन कपली घे.
दोन कशी दिली?
60,000ला.
60,000ला. तर मित्रांनो दादांची दोन बोकडं विकली पण गेलेली आहेत आणि ती दरवर्षी अशी बोकडं घेऊन येतात. तर 60,000ला दोन बोकडं विकले ते. आणि बाकीची बोकडं बघा एकदम जबरदस्त बोकडं आहेत यांची, दरवर्षी विकायला आणतात या ठिकाणी. तर ह्या टायमाला आखी तिला दरवर्षी आता काय?
आखी तिला नाही, कुर्बानीच्या आधी एक महिना येतो आम्ही.
हा, कुर्बानीच्या आधी एक महिना येतात, म्हणजे विधीसाठीच ती बाहेर काढतात. तर मित्रांनो ईदीला बाहेर काढतात ही बोकडं. आणि आतापासूनच काय काय लोक घेतात ना ईदीसाठी. तर हे बघा ईदीसाठी बोकडं एकदम एक नंबर बोकडं आहेत यांची. या ठिकाणी मित्रांनो पाळायला शेरडा, तर या सगळ्या शेरडा पाळाया आणतात ही. आणि दादा दर गुरुवारी येतात या ठिकाणी मित्रांनो. तर दादा सगळ्या पाळायला ना
सगळ्या पाळाय का आपण शेळे
गावन सगळ्या टोटल येलेली?
गेलेल्या इथं बांधलेले आहेत.
तर मित्रांनो ह्या दोन चार जे आहेत ते येलेले आहेत, ते ह्या साईडला बांधले ते. आणि ज्या गाभण आहेत ते ह्या साईडला आहे. तर दादा एक गाभण शेरडी कशी देता तुम्ही?
तुम्ही आता घे घे, जी शिळी घेता त्याच्यावर किंमत आहे ना.
होय काय? या लालीची काय किंमत होणार?
लालीचं 25,000.
तर मित्रांनो या दादांची ही लाली, ह्या दोन शेळ्या आहेत.
दिल्या 40,000 जोड.
तर ह्या मामांनी घेतल्या ते मित्रांनो 40,000ला दोन.
40,000 रुपयाला विकल्यात. दिल्यात.
ह्या दोन्ही जोडी, या दोन शेरडांची किंमत 40,000 झाली ना आपल्या मामांनी. आता मामा कुठल्या गावाला नेणार यांना?
आंबुड आंबुड.
आंबोड.
हा, कोरेगाव तालुका.
हा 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 पाळायसाठी शेरडा चालवले ते हो का या दोन 40,000च्या दोन शेरडा मित्रांनो बघा. मित्रांनो हा बोकड बघून घ्या, बोरवाडी बोकड.
काय घेऊन गाडी.
दादा तुमचा बोकड आहे काय?
दाखवा आम्हाला नीट जरा बोकड. तर मित्रांनो हा बोकड बघा, या दादांचा एकदम मोठा असा बोकड आहे. आणि दादा कसा देणार आता याला? 52,000ला. आणि कुठल्या गावाहून आलाय तुम्ही? हा, जेजुरी. तर मित्रांनो दादा जेजुरीवरून आले ते आणि त्यांचा बोकड बघा, बोरवाडी बोकड आहे एकदम जबरदस्त. तर सांगतानाच किंमत 52,000 सांगते ते मित्रांनो. या बोकडाला त्यांना 52,000, एकदम लांबलचक मोठा असा बोकड आहे. या शेडमध्ये जेवढं बी इजापुरी बालिंग आल्यात ते तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो हा आपला बघा इथे एक बांधलेला आहे, यांनी खरेदी केलाय मित्रांनो. खरेदी केलेला 20 रोख कितीला केला ते बघा, खरेदी झालाय हा. घेतलं काय बालिंगा? हे मेंढराव मित्रांनो, मेंढराव हा बालिंगा विकत घेतलाय बाबांनी. तर कुठल्या गावाला नेणार आता याला? यवतला घेऊन जाणार मित्रांनो, यवतला नेणार आहेत. आणि कसा घेतला दादा?
तो घेतला ना 30,000 रुपये.
हा, 30,000ला बालिंगा घेतला मित्रांनो. हो का, हा बालिंगा या मामांनी घेतलाय आणि आता याला यवतला घेऊन जाणार. तर 30,000ला खरेदी झाली या बकरीची. यांनी सुद्धा बालिंगा आणलाय बघा, बांडा बालिंगा. भैया कुठल्या गावाहून आला? अकलूजवरून आलाय भैया मित्रांनो. आणि हा बालिंगा आणलाय. तर कितीला देणार आता याला? कितीला देणार या बकऱ्याला? 55,000 मित्रांनो भैयाचं म्हणणे 55,000ला गेला पाहिजे. तर त्यांचा बालिंगा बघा कसला एकदम खतरनाक असा बालिंगा आहे. आणि भैया अकलूजवरून आलाय, 55,000 किंमत सांगतो याची. अकलूज आलेला आहे आणि ह्याने सुद्धा 3 बालिंगा आणल्या. ते बालिंग बघा एकदम जबराट असं बालिंग आहे, मोठा मोठा लय. भैया कशी देणार आता ही?
ही सांगतोय 45.
तर मित्रांनो हा मोठा जो आहे ना याचं 45,000 आणि बाकीची
ह्याचं 45, ह्याचं 35,
तर इकडं दुसरा आहे हा, त्याचं 35 आणि पलीकडचा
ह्याचं 50.
भैया कोणत्या गावाहून आलाय? राशनवरून आलाय मित्रांनो भैया हा. आणि किती करड आणले ते अशी?
15.
15 करड आणले ते मित्रांनो या ठिकाणी हो का. आणि बाकीची विकली काय?
तो माग आहे तो.
तर मित्रांनो हो का ह्या साईडला यांची करड आहेत मित्रांनो, राशनवरून आले ते. किती शेरडा किती आहेत आपल्याकडं? हा, मग आपली अशी करडच पाळता काय?
एक बी नाही.
करड बारकी घेऊन मित्रांनो मोठी करून ती घेऊन येतात, मोठी करून आपली विकायला आणतात. तर राशनवरून आता कशी देणार ही 2-3 करड?
तीन द्यायचे 15.5.
तर मित्रांनो ही 3 करड बघून घ्या. आणि या बायाचं म्हणणे 15,500 ही 3 करड विकली गेली पाहिजे यांची.
मागवतोय.
त्या दावणीच्या दावणीच असते मित्रांनो शारडांच्या. बघा भोंडा बोकड आहे, ढवळा ढवळा आहे, म्हणजे पांढरा असला ना मित्रांनो आम्ही म्हणतो ढवळा बोकड. आणि ता बघा ढवळा बोकड भोंडा आहे अख्खा. तर या अशा दावणीच्या दावणीच आणतात सगळे आपले. आणि ह्यांचं म्हणणे असं कसं असतं मित्रांनो, आपण डायरेक्ट मेंढरात ना, ही तशी नाही, डायरेक्ट बारकी करडं घेतात विकत आणि ते करडं पाळतात, मोठी करतात, 5-6 महिने सांभाळून असे बाजारात डायरेक्ट विकायला आणतात आणि मग बाजारात विकतात करडं आपली. सगळ्या मित्रांनो गाभण शेरडा आहेत. आता या शेरडांचं कसं असतं, ज्यांना पाळाय शेरडा लागतील त्यांना आपल्या ह्या पाळायला शेरडा देतात ही लोक या ठिकाणावरनं. अशा गाभण शेरडा अशा व्यापारी लोकांना देत नाही कापाय बिपायला, असे पाळायला ज्याला लागेल त्याला देतात ही.
इजापुरी बालिंगाला एका ठोक्यात खतम करणार बालिंगा म्हणजे मित्रांनो काय गावरान, प्युअर गावरान बालिंगा आहे मित्रांनो. हा बघा, आणि इजापुरी बालिंगाची लढी लागली ना तर हे गावरान बालिंगा इजापुरीला कधीच ऐकत नाही. जागा एका ठोक्यात मित्रांनो जीव घेतात इजापुरी बालिंगांचा. हे गावरान बालिंगी अशी रगाट असतात. मग कुठून आलाय? गाव कोणतं आपलं? गाव कोणतं गाव?
गाव हे कुसूर, कुसूर बाळा.
हा, कोसूर.
कुसूर गाव आहे.
तर मित्रांनो यांचं हे बारकं करडू बघा मित्रांनो. हे पाच नाही काय करडू?
हो.
कसं देणार आता याला?
त्याला 4.5 लागेल.
तर मित्रांनो दादांचं म्हणणे हे त्यांचं जे बारकं पाच न करडू आहे, तर करडू बी यांचं लय भारी आहे मित्रांनो. तर त्यांचं म्हणणे हे बारकं पाच न 4.5ला गेलं पाहिजे. आणि कोसूरवरनं आलाय का इकडं मामा? त्यांचा वाडा मित्रांनो आपल्या तिथंच असतो खाली. मामा किती आणलेले मेंढर?
मेंढर बाबा एकच आणलं या.
एकच आणलं होय. तर मित्रांनो ही मेंढी आणली या. आणि कशी मागते ते याला? हे बी आपलं मामाचे आहेत मित्रांनो, हे पिसरोडीची आहेत. तर मामा काय आणलेलं तुम्ही?
आम्ही माल आणला माल.
किती किती आणलेली?
हा, आणलेली इकली 11,000नी.
किती आणलेली? विकली का? कशी विकली? 10 आणलेले 11,000 विकले ते मित्रांनो. तर ह्यांनी आपले एकच मेंढरो आणले.
ते 9,000ला मागतात म्हणाव.
9,000ला मागतात, पण त्यांचं म्हणणे नाही, द्यायचं नाही त्यांना. 9,000ला मागून ते म्हणतात नाही त्यांना. किती मामा कितीला द्यायचंय होय? तुमचं काय म्हणणे?
हो, आम्ही मस्त म्हणतोय 15ला जाय पाहिजे.
तुमचं काय म्हणणे, कितीला गेलं? तर मित्रांनो मामांचं म्हणणे 15,000ला गेलं पाहिजे. लावार आणले त्यांनी बारक. मित्रांनो गुन्हा बालिंगा बघा, हे गुन्हा बालिंगा इजापुरी जातीतनं गुन्हा बालिंगा मित्रांनो. सहजासहजी गुन्हा होत नाही, पण यांनी आणलाय बघा आपला हा चिवळा गुन्हा बालिंगा आहे हा गुन्हा मित्रांनो लय जणांक नसतं. दादा कुठनं आलाय? हा, फलटणवरनं आलाय. तर आता गुन्हा बालिंगा कसा देणार तुम्ही?
दिलाय, एक राहिला, एक दिलाय.
हा, कितीला दिलाय?
दिलाय, दिलाय 20ला.
20ला का? तर मित्रांनो दादांनी हा गुन्हा बालिंगा विकलाय आणि 20,000ला विकलेला आहे. त्यांचं म्हणणे फलटणवरनं आले ते. या ठिकाणी मित्रांनो लिंबू सरबत, तर एक लिंबू सरबत प्यावा म्हणलं. दादा एक लिंबू सरबत द्या ना, आपल्याला लिंबू सरबत घ्यायचं आहे. बघा त्यांचा गाडा आहे या दादांचा इथं. लिंबू सरबत पिऊ जरा मित्रांनो, ऊन भरपूर लागते या. सगळं आपल्याला आता बनवून देते दादा लिंबू सरबत. हा, कसं बनवते ते. हा लिंबू सरबत.
तर मित्रांनो लिंबू सरबत घेतले आपला प्यायला, जरा ऊन बी भरपूर लागते, एकदम क्वालिटी आहे. या ठिकाणी या दादांनी दिलाय आपल्याला. तर लिंबू सरबत आता एकदम थंड थंड. या ठिकाणी पाजणे मित्रांनो, यांनी या जाग्यावर जाळीच मारली पाजण्या करडांची, सगळे पाजणे आहेत. मित्रांनो आलो तेव्हा उभं राहायला जागा नव्हती, आम्ही आले आले उभं राहायला माणसांना जागा नव्हती, पण आता आपला सगळा बाजार मोकळा झाला बघा. असा सगळा माल खापलाय, तरी बी अजून मित्रांनो बराच माल राहिलाय. त्यावेळेस एवढा काय बाजार कडक झाला नाही आपला लोणंदचा. आता कुठल्या गावाहून आलाय?
राशीन.
राशनवरून आलाय काय? तर हे शिर्डी आणले विकायला मित्रांनो दादानी. तर त्याच्या खाली हे दोन शिर्डी खाली दोन पिल्ले आहेत ना, पाड बोकड.
दोन पाट बोकडे.
तर कसं देणार आता शिर्डी?
सांगायला 25 आहे
आणि देणार कसं?
तुला 20 ला मागतात.
तर मित्रांनो दादांचं म्हणणे ही जी त्यांची शिर्डी आहे ना, तर ते दोन करडन एका शिर्डीची किंमत ते 25,000 सांगतात ते आणि मागणारे 20,000ला मागते ते. तर दादांचं म्हणणे या शिर्डीचं त्यांना 25,000 तरी आलं पाहिजे. ते राशनवरनं आले ते दोन पिल्ले पाडबोकड त्या शिर्डी खाली. मामा कोणतं गाव आपलं? लोणंदच का तुम्ही? तरी सुकट बोंबील मित्रांनो मामा लोणंदचं आहे. कुठून आणता माल? माल कुठून आणता?
महाड, अलिबाग, शिवडी.
महाड, अलिबाग मित्रांनो, म्हणजे कोकण भागातनंच हा आपला माल घेऊन येतात. तर बोंबील सुकट या ठिकाणी विकायला त्यांनी लावले आणि असे आपले भरपूर लोक आले बाजाराला की हे आपलं बोंबील सुकट हे नेत्यात खायला. बघा एवढं बोंबील सुकट घेतलं यांनी आता. या ठिकाणी मित्रांनो एकदम 7-8 अशा मेंढ्याची विकाय आणल्या ते यांनी. तर या मेंढ्यांचा मालक इथं नाही, पण त्यांनी बघा असं एकदम काय काय लोक एकदमच आपली विकाय आणतात, आपल्यासारखं एक अर्ध एक अर्ध नाही आणत, एकदम 7-8. तर याच्यात त्यांच्या काय काय म्हाताऱ्या मेंढ्या आहेत, काय काय वांज मेंढ्या. मित्रांनो आपण 4 शर्ट आणलेली, त्यातली एक काय खपली नाही आणि आपल्या थोकात त्यांची 2 खपली नाही. तर आता हे 3 शर्ट महागारी चालवली मित्रांनो आपण, खपली नाही त्यामुळं.
मित्रांनो, आम्ही आलोय आता भादेव. इकडं जाता जाता आपला इथं देव आहे बिरोबा. बिरोबा देवाला आलोय पाया पडायला. तर इथं आपलं वाईस हातपाय धुवून घेते ते जरा सकाळी गडी कटाळलेलं पाहुणं आले ते आपल्यावर. हे आपलं पाहुणं पाहुणं मोडाळ्याचं ना, मोडाळ्याचं पाहुणं आहे मित्रांनो.
हा.
कुठं असतंय वाडा तुमचा? हा,
केंजळ किती?
केंजळ किकवीला असतो मित्रांनो. तर या ठिकाणी आपलं मामा बिमा आता हातपाय बितपाय धुवून घेते ते. हानोता त्या आंघोळ मारणार आहेत जरा. तर मित्रांनो, देवापाशी आता पोचल्यावर आता आपण सुद्धा हातपाय वाईज धुणार आहे. म्हणजे सकाळी आपण आंघोळ बिंघोळ करून आलतो, पण जरा मेंढरात ह्याच्यात कटाळा आलेला, अंग बिंग भरले जरा. आणि ते आता या ठिकाणी आपलं देवाच्या इथं पाण्याची याची भरपूर सोय असते चांगली मित्रांनो. तर आता इथं टाकी ती भरून ठेवतात, याच टाकीवरती आपला हातपाय धुवून घेणार आहे आम्ही. हो का, असे सगळेजण मित्रांनो मेंढरा आणताना जरा पाय बी आपलं भरलेलं मेंढरांनी पायानी शेणानी हानी, आणि ते आता धुवून काढते ते सगळे मस्तपैकी. आपला हानुता त्या जरा आंघोळच मारते ते. काय टाकीचं पाणी एकदम गार गार पाणी आहे. आपलं तोंड बिंड हातपाय धुवून झाले. आपल्या हानुता त्यांनी आंघोळ मारले मित्रांनो, मस्तपैकी आंघोळ केली. आता टाकीवरती आपण सुतपाय धुतले. देवाचं जरा दर्शन घेऊन जाणार आहे आता वाड्याला. हे बी पाहून आपलं मुडोळ्याचं असत्यात. तर तुमचा बी वाडा किकवीला असतो काय? किती मेंढर आहेत?
200.
200 मेंढर आहेत मित्रांनो ह्यांचं. हे पण मुडाळ्याचंच आहेत. आणि आपलं गुले मामा सोप्याचं. तर दर्शन घेतलं आणि निघालो आम्ही आता घरी मित्रांनो, घराकडं डायरेक्ट. चालली आपली गँग आता, पाया पडली मस्तपैकी, थोड्या वेळ बसली, आता घरी जायची. आता एका हॉटेलवरती थांबलोय, जेवण करायचे आपल्याला मित्रांनो. या आता आलेत तर म्हणली जेवण भूक लागले जरा सगळ्यांनाच, तर म्हणली जेवून जाऊ आता. मग आता थांबलोय एका हॉटेलवरती. तर आता आपलं काय जेवाय मागवत्यात, काय खातोय ते दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आपण जेवण घेतले चिकन थाळी. तर आपली चिकन थाळी आलेली आहे. हा बघा, या सगळ्यांना चिकन थाळी आता जेवायचे मस्तपैकी. मामा आणि आपली थाळी आहे चिकन थाळी. तर मित्रांनो, आज आपण बाजाराला गेलो होतो, तर बाजारातलं वातावरण आणि तुम्हाला आम्ही येण्या जाण्याचं संपूर्ण वातावरण दाखवलं. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.